भवानी, भारत माता की, बोल बजरंग, बोल बजरंग. सगळ्यांना गोविंदाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि हा उत्साह जो आहे गेल्या वर्षीपेक्षा डबल आहे आणि म्हणून या नाही आपण सगळ्यांनी प्रवीण दरेकर काय, प्रताप सरनाईक या सगळ्या आपल्या लोकप्रतिनिधींनी मागणी केली की राम कदम, आपला प्रकाश सुर्वे, प्रकाश आमचे दरेकर, की गोविंदाला खेळाचा दर्जा दिला पाहिजे, तो आपल्या सरकारने दिला. आणि त्याचबरोबर प्रो गोविंदा आपण केला, प्रो कबड्डी सारखा. आणि आपला आता गोविंदा फक्त देशात नाही तर साता समुद्रा पलीकडे स्पेनला पण पोहोचलाय. आणि त्याचबरोबर आपल्या गोविंदाने मागणी केली की आमचा ग्रुप इन्शुरन्स काढा, तोही आपण केला आहे. कारण या गोविंदामध्ये कोणी अपघात होऊ नये, पण झाला तर त्याचा विमा देखील आपण काढलेला आहे. कधी सुट्टी नव्हती आपल्या गोविंदाला, गेल्या वर्षापासून आपल्या सरकारने सुट्टी जाहीर केली, त्यामुळे या गोविंदाला एक चांगलं एक दर्जा जो देण्याचं काम आपल्या सरकारने केलेलं. मला आठवतंय की दोन वर्षापूर्वी सरकार आपलं आलं त्यावेळेस सगळं बंद होतं ना, सगळे सण उत्सव बंद होते आणि पहिलाच गोविंदा आला होता. आणि आम्ही मग तो गोविंदा निर्बंध मुक्त केला, त्याच्यावरच्या सगळ्या बंद्या उठून टाकल्या आणि गोविंदा रस्त्यावर सगळीकडे तरुण आपल्या महिला गोविंदा पण दिसू लागल्या. खरं म्हणजे विकास आणि कल्याणकारी योजना याच्याबरोबर आपली संस्कृती आहे, आपली परंपरा आहे, आपले सण आहेत, आपले उत्सव आहेत, तेही मोठ्या प्रमाणात साजरे झाले पाहिजे. आणि म्हणून तुम्ही यावेळचा गोविंदाचा रेकॉर्ड ब्रेक केलाय. सगळीकडे एक उत्साहाचं वातावरण आपण पाहतोय. त्याच्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी माझी लाडकी बहीण योजना आली आहे. लाडकी बहीण बरोबर लाडका भाऊ पण आला. त्याच्या प्रवीण दरेकर म्हणाले की सहा हजार, आठ हजार, दहा हजार स्टायपंड प्रशिक्षण भत्ता देणारं हे देशातलं पहिलं राज्य आहे आपलं. आणि त्याचबरोबर महिलांना, आपल्या भगिनींना तीन मोफत सिलेंडर देण्याचा, गॅस सिलेंडर देण्याचा निर्णय घेतला. मुलींना उच्च शिक्षण, डॉक्टर, इंजिनियर, वकील सगळं होण्यासाठी पूर्ण खर्च सरकारने उचलण्याचा निर्णय घेतला. शेतकऱ्यांना देखील निर्णय घेतला. सगळ्यांना सर्वसमावेशक लेक लाडकी लखपती योजना आपण घेतली. त्याच्यामध्ये देखील आपल्या मुलींना महिलांना, बहिणींना सगळ्यांना फायदा होतो. पन्नास टक्के एस टी मध्ये सवलत देण्याचा निर्णय घेतला, परंतु आता लाडकी बहीण आपण दिली आहे, आता सुरक्षित बहीण आपल्याला द्यायची आहे आणि त्यासाठी हे सरकार कुठेही मागं पडणार नाही, कुठेही कच खाणार नाही. ज्यांनी माझ्या बहिणी, मुली, बाळी, महिला, माता यांच्यावर अन्याय अत्याचार करेल त्याला काय दिलं पाहिजे? काय दिलं पाहिजे? चुकीला माफी, गुन्हेगाराला माफी. हे सरकारचं धोरण आहे आणि त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. या ठिकाणी ज्येष्ठांसाठी पण महामंडळ काढलं, तीर्थदर्शन योजना पण काढली. सगळं म्हणजे एका परिवारामध्ये काय काय लागतं ते सगळं देण्याचं काम केलंय. काही लोक म्हणतात दीड हजार रुपयात काय येणार? अरे बाबा, ज्यांनी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले त्यांना काय कळणार? माझ्या माता भगिनींना कळणार? सर्वसामान्य बहिणी भगिनी आहेत, आज त्यांचे तीन हजार रुपये खात्यात आले, एवढा आनंद झाला त्यांना. कारण सगळे लोक बोलत होते पैसेच येणार नाही, पैसेच येणार नाही. पण जसे पैसे आले म्हणाले आले आले बरोबर, काढा काढा लवकर सगळे पैसे. तर लगेच विरोधक म्हणाले काढा काढा पैसे, सरकार नाही तर काढून घेईल. हे सरकार काढणार नाही, हे सरकार देणार आहे. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन की आपलं हे सरकार तुमचं आहे, सर्वसामान्यांचं आहे, गोरगरिबांचं आहे. आणि या गोरगरिबांच्या सरकारमध्ये आपले सर्व आज खेळाडू, आज आपल्या महाराष्ट्रातले खेळाडू ऑलिम्पिकमध्ये गेले, त्यांची आपण बक्षिसं वाढवली, त्यांना आपण खूप मोठ्या सुविधा देतोय. कारण सर्व सेक्टरमध्ये आपण आपलं सरकार काम करतंय. आणि म्हणून मुंबईमध्ये देखील आपण पाहतोय पुढच्या दोन अडीच वर्षामध्ये एकही खड्डा तुम्हाला शोधून सापडणार नाही. खड्डे मुक्त मुंबई करण्याचा आपण निर्णय घेतलाय. आणि म्हणून हे सगळं जे आहे, मुंबई एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं शहर, मुंबई आहे आपली आर्थिक राजधानी आहे. आणि म्हणून आदरणीय प्रधानमंत्री मोदी साहेबांनी देखील जाहीर केलंय की महाराष्ट्र हे पॉवर सेंटर झालं पाहिजे, मुंबई एक पॉवर सेंटर झालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आपण काम करतोय. बाकी तुम्हाला एवढंच सांगतो की हे सरकार तुमचं आहे आणि म्हणून जे काही दोन अडीच वर्षामध्ये आम्ही कमी कालावधीमध्ये जास्त काम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मला वाटतं तुम्ही तुमचं झिरो बॅलन्समध्ये आपली मुंबई बँकमध्ये एक लाखापर्यंत अकाउंटमध्ये झिरो बॅलन्सने यांनी पैसे देण्याचा निर्णय घेतलाय.
आणि माझ्या महिला भगिनींना उद्योग स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी अत्यल्प याच्यामध्ये व्याजामध्ये उद्योग योजना देखील आणतोय. म्हणून आम्ही दीड हजारावर थांबणार नाही. तुम्ही ताकद दिली तर दोन हजार करू, ताकद दिली अडीच हजार करू, ताकद वाढवली तीन हजार करू, त्याही पेक्षा पुढे जाऊ. कारण आम्हाला माझ्या महिला भगिनींना लखपती झालेलं बघायचं आहे. आणि हे फक्त आश्वासन नाही, तर हे आम्ही जे बोलतो ते करतो. कारण devendra fadnavis आणि मी सुरुवात केली सरकारमध्ये, तेव्हापासून तुम्ही बघा की अनेक योजना आपण गोरगरिबांसाठी केल्या. नंतर अजितदादा आले, हे सरकार मजबूत होत गेलं. आणि म्हणून विरोधकांनो, किती सर किती रडणार सरकारच्या नावाने, आज राजकारण नको, किती रडणार, परंतु किती रडणार, किती रडला तरी सुद्धा विधानसभेची हंडी महायुतीच फोडणार. म्हणून सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा मनापासून. प्रवीण, आपलं, प्रकाश, सगळ्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. एवढा जल्लोष उत्साह या ठिकाणी आपण या ठिकाणी दाखवलाय, त्याबद्दल मनापासून खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.